नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता cross breeding म्हणजे काय आणि त्याचे काय फायदे असतात. आपण आपल्या शेळ्यांना cross breeding केलं तर त्याचे नेमकं आपल्याला त्याचा कितपत योग्य आणि किती चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं नेमकं त्याचं रिझल्ट येतो, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कृपया पूर्ण बघा आणि आवडलाच तर इतर गरजू शेळीपालकांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून ते सुद्धा एक छोटीशी सुरुवात करू शकतात आणि आपल्या गावरान शेळ्यांपासून ते मोठ्या आपला व्यवसाय मोठ्या स्टेजपर्यंत नेऊ शकतात. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, cross breeding म्हणजे काय नेमकं, आता कोणत्या पण cross breeding म्हणजे आपण त्यामध्ये कोणताही बोकड घेऊ शकतो. गावरान, उस्मानाबादी किंवा कोटा, सोजत, माळवा, हंसा, तोतापरी, बिटल जे असतील ते, अजून भरपूर हैदराबादी, अजून कोकण कन्याळ असे जे बरेचसे आपण ब्रीडर आहे ते त्यांचा आपण वापर करू शकतो. त्यामुळे फायदा अजून एक असा होतो, तिथं आपला कुठंतरी एक खर्च वाचतो. कारण बघा, आता 50-50 हजाराच्या बोकड किंवा 40-40 हजाराच्या पाठी किंवा शेळ्या प्रत्येकजण नाही घेऊ शकत, प्रत्येक शेळीपालक नाही घेऊ शकत. प्रत्येकाकडे एवढे 2-2 4-4 लाख नसतात, मोजकेच असतात जे हौशे नवशे गवशे असतात तेच एवढ्या 4-4 5-5 लाखाच्या शेळ्या खरेदी करू शकतात. पण जो नवीन एक शेळीपालक आहे किंवा ज्याला खरंच गरज आहे, ज्याला व्यवसाय नाही किंवा नोकरी नाही आहे, कुठंतरी काम नाही किंवा शेती नाही आहे, रोजगाराची संधी नाही, तर त्यांच्यासाठी एक cross breeding खूप फायदेशीर ठरू शकते मित्रांनो. कारण पहा, आता गावरान शेळ्याला आपण क्रॉस ब्रीडिंगसुद्धा करू शकतो. गावरान शेळ्या नावं ठेवण्यासारख्या नाही अजिबात, कारण आपलं एक भावना आणि एक ट्रेंड चालू आहे बाहेरच्या शेळ्या, त्यामुळे गावरान शेळ्या लोक शक्यतो मोठ्या शेळ्या किंवा बिटल, सोजत किंवा तोतापरी अशा शेळ्यांच्या मागे वळेत. पण मग आपल्या गावरान शेळ्यांना आपण जर cross breeding केलं किंवा वेगळ्या जातीचा बोकड किंवा लागवड केला तर त्याचे रिझल्ट हळूहळू आपल्याला खूप प्युअरपेक्षा चांगले रिझल्ट मिळतात. तर cross breeding कोणी करावी, ज्यांच्याकडे गावरान शेळ्या आहे किंवा आपल्याला ज्याच्याकडे पैसा नाही जास्त, 50-50 हजार किंवा 20-20 40-40 हजाराच्या शेळ्या घ्यायची एक एक, तर ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांनी नक्कीच गावरान आपल्या गावरान 1, 2 किंवा 4 ज्या शेळ्या असतील त्यांना cross breeding नक्कीच करू शकतात. आता ब्रीडर कोणता निवडावा हे तुमच्या भागात कोणता ब्रीडर किंवा कोणती मार्केटिंग, कोणत्या मार्केटला बोकड कोणते चालतात याहून ठरवायचं. आता जेमतेम कटिंग मार्केटलाच सगळा माल जातो, त्यामुळं कटिंग मार्केटला विषय नसतो जातीचा, फक्त वजन वाढ चांगली असेल तर टेन्शन नाही कटिंग मार्केटला. त्यामुळं ब्रीडर कोणताही वापरू शकता तुम्ही. आता बघा, एक्झाम्पल द्यायचं झालं तर क्रॉस ब्रिडिंगचा रिझल्ट तुम्हाला मी डायरेक्ट रिअल प्रॅक्टिकलमध्ये दाखवतो. आता ही जी पांढरी पाट आहे आपली पहिल्या वेताची, ती प्युअर गावरान आहे आणि जे तिची ती पाट आहे ती दिसते, ती चरते, ती काठेवाडी प्लस गावरान क्रॉस आहे. कारण आपल्याकडे जो काठेवाडी बोकड होता त्याने ती पाट क्रॉसिंग केली होती. तर रिझल्ट एकदम छान आहे बघा. कारण आता हे पिल्ले आणि ही शेळी, या दोन्ही शेळ्या एकाच दिवशी डिलिव्हरी झाले होते. तर हे पिल्लं बघा गावरानचे गावरान प्युअर गावरान लागलेले. आणि हे बघा, हे काठेवाडी क्रॉस गावरान क्रॉस, हे काठेवाडीचं पाठ आहे बघा, काठेवाडी गावरान. हा रिझल्ट असतो क्रॉस ब्रिडिंगचा. त्यामुळे काय होते, फास्ट वजन आणि जे जैविक असतात, जे त्याचे घटक घटक ते शरीरात उतरताना 25-30% तरी आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यामुळे cross breeding ही नक्कीच काय केली पाहिजे. आता माझ्याकडे काठेवाडी होता म्हणून cross breeding काठेवाडी बसून गेली होती एका पाठावर. पण मग आपण जर मोठ्या मापाचा बोकड घेत असलो, खूप मोठा 4 दात किंवा 50-60 किलो 70-80 किलोचा ब्रीडर किंवा बिटल, कारण बिटलचं वजनवाढ खूप फास्ट आहे आणि त्याचं पोषण खूप मोठं होतं. आणि आपण जर समजा पहिल्या वेताच्या पाठीला बिटल क्रॉस केला तर पाठीचं काय होते, आता गावरान पाठीला गावरान बोकड जर लागवड केला तर त्यानुसार सर्व पोषण होत असतं. पण बिटल जर क्रॉस केला, बिटलचं पिल्लू मोठं होत चालतं, पोटात त्याचं पोषण होतं आणि जेव्हा पाठ डिलिव्हरी होते तेव्हा तिला खूप त्रास होत असतो. कारण काय होतं आहे, गर्भाशयाचं तोंड लहान असतं आणि बिटलचं जे बिटल ही जात मोठी असते, पण गावरान शेळी त्यामुळं पाठीला धोका होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दुसऱ्या वेताच्या पुढच्या शेळ्यांना आपण बिटल किंवा दुसरे बोकड क्रॉस केले तर नक्कीच खूप छान रिझल्ट येतो मित्रांनो. त्यामुळं शेळ्या दगावण्याची पण शक्यता नसते आणि पिल्लं पण चांगले असतात. तर मग आपल्याकडं जर गावरान शेळ्या असतील, आपण बिटल पण यूज त्याला ब्रीडर वापरू शकतो. आता ब्रीडर जर समजा आता 70-80 हजार ब्रीडर ते पण नाही, तर मग आपण एक 4-5 महिन्याचं पिल्लू जरी घेतलं आणि त्याला 1 वर्षापर्यंत सांभाळलं आणि त्याचा आपला ब्रीडर तयार होतो. ते सुद्धा तुम्ही कमी पैशात ब्रीडर घेऊ शकता आणि त्याचं संगोपन करून त्याला मोठा ब्रीडर करू शकता आणि त्यापासून आपल्या शेळ्यांची लागवड करू शकता. त्यामुळं काय होतं आहे, आपला पैसा वाचतो. हा असतो क्रॉस ब्रीडिंगचा फायदा. अजून दुसरी आता तुम्ही बघा का 50-50% जर रिझल्ट दिला ना गावरान प्लस बाहेरचं शेळ्या दुसरा ब्रीडर, तर 100% रिझल्ट असतो. कारण दोन्ही घटक त्यामध्ये मिळालेले असतात आणि त्यामुळे वजन किंवा उंची फास्ट वाढते. आता हा आपला अनुभव आहे, माझा रिअल अनुभव आहे मित्रांनो. त्यामुळं शक्यतो cross breeding करू शकता. कोणी आता सांगेल cross breeding करू नका, फायदा नसतो, पण नक्कीच करून बघा. एकदा अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला शेळीपालनात कळत नसतं. त्यामुळं अनुभव घेणे खूप गरजेचं असतं शेळीपालनात. शेळीपालनात ज्याला अनुभव येतो, जेव्हा जो अडचणींना मात करतो शेळीपालनात तोच पुढं सक्सेस होऊ शकतो, आणि त्यांना नाही फक्त त्याच त्याच शेळ्या त्याच सगळं ब्रीडर. त्यामुळे कुठंतरी आपण बदल घडवत गेलो शेळीपालनातसुद्धा, त्यामुळे बराच फायदा आपल्याला होतो. त्यामुळं आता तुम्ही बघा आपल्या वातावरणात शक्यतो आता उन्हाळा जेमतेम लागत आलेला आहे, त्यामुळं आपण कोटा पण घेऊ शकतो, सोजत पण घेऊ शकतो, शिरोईचा बोकडसुद्धा घेऊ शकतो. आणि बिटलचा जास्त महाग आहे. बिटल आता 3 महिन्याचं पिल्लू जरी म्हणलं तर 15-16 हजार 20 हजारपर्यंत मिळतं फार्मवरचं आपल्या वातावरणात सेट झालेलं. तर तो नसेल तर तुम्ही शिरोईचं पण वजनवाढ फास्ट असते. शिरोईचा बोकड जर आपण घेतला आणि त्याला मोठं केलं तर ते पण खूप छान रिझल्ट असतात. तुम्ही शिरोई घेऊ शकता, कोटा घेऊ शकता, लहान 4-5 महिन्याचे बोकड ज्या आपल्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता. मी काही म्हणणारच नाही की तुम्ही हाच घ्या, कारण शिरोईची वजनवाढ पण छान आहे आणि कोटाचं पण रिझल्ट पण छान आहे. कोटाला दूध जास्त तर कोटा शेळीला आणि शिरोईच्या पण जास्त तर आता जेवढं दूध जास्त शेळीला तेवढं पिल्लं चांगले असतात. त्यामुळं आपण कुठंतरी एकदा करून बघायचं, प्रॅक्टिकल अनुभव घेत चालायचं, क्रॉस ब्रीडर बदलून बघायचा. आपल्याकडे जर गावरान किंवा उस्मानाबादी असेल तर त्याला बिटल क्रॉस करायचं. लोक लाखाची ब्रीडर घेतील ते जाऊ देत, आपण आपल्या बजेटनुसार 10-15 हजार 20 हजारपर्यंत आपण सहज ब्रीडर घेऊ शकतो. त्यामुळं सहज घ्यायचं आणि त्याला वापरायचं. आपण फक्त लोकांचंच बघत बसणार का तर अजिबात नाही. आपण सुद्धा अनुभव, आपण सुद्धा ते करून बघायला पाहिजे, जेणेकरून आपला अनुभव तर वाढत जातो आणि आपल्याला त्याचे रिझल्ट पण चांगले येतात आणि त्याच्यानंतर आपण आपल्या रीतीने आपल्या परीने ब्रीडर निवडू शकतो. तर आता बिटल, सोजत, उस्मानाबादी शेळ्याला बिटलचं पण छान एक नंबर रिझल्ट असतो, एक नंबर. किंवा आता बोरचं पण, मग बोरचा एक प्रॉब्लेम असतो मित्रांनो. बोरचा एक म्हणजे त्याचा बिग पॉईंट म्हणजे त्याची हाईट. आता मोठ्या शेळीला तो बोरचा बोकड चालत नाही अजिबात, कारण त्याची हाईट खूप लहान असते. त्यामुळं मोठ्या शेळीला बोरचं रिझल्ट क्रॉस करता येत नाही अजिबात. नाही त्याला खूप जुगाड लावावं लागते, त्याला सीडी स्टँड वगैरे काय काय बारा भानगडी ते करावं लागते जर तुमच्याकडून होत असेल. आणि बोरचं 1000 1,500 रुपये किलो मित्रांनो. बोकड जरी घ्यायचं म्हटलं किंवा 2 महिन्याचं पिल्लू जरी म्हटलं तर 10 ते 12 हजारपर्यंत जातं ते, 1000 किंवा 1000 रुपये किलो. त्यामुळं शक्यतो आपल्या भागातल्या शेळ्या किंवा आपल्या कटिंग मार्केटला जे बोकडे येतात आता किंवा राजस्थानी बोकडे येतात, त्यातून जर आपण तो कटिंग माल म्हणून जरी घेतला आणि त्याला मोठं केलं ना तरी काहीच हरकत नाही. त्यातून पाठी जरी घेतलं तुम्ही, पाठी 2-2 3-3 पाठी जरी घेतल्या राजस्थानी बोकडांमधून किंवा उस्मानाबादीच्या पाठी राहतात, उस्मानाबादी शेळ्या घ्यायच्या. उस्मानाबादी शेळ्या काही महाग नाही जास्त, 15 हजारापासून चांगल्या चांगल्या शेळ्या भेटू शकतात गाभणी. आणि पिल्लावाल्या शेळ्या थोड्या महाग असतात, 20,000, 18,000, 22,000. त्यामुळे यावेळेस काय होतं म्हणजे अजून तर खूप ट्रेंड वाढायचा शेळ्यांचा. त्यामुळे आत्ताच आपण ब्रीडर निवडा, आत्ताच आपल्या शेळ्यांचं योग्य नियोजन करून योग्य वजनवाढ कशी होईल त्यावर काम केलं पाहिजे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ तर आवडलाच असेल, त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होऊ शकतो. तर भेटू परत अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.